शारदा रँकर्स पॉइंट अकॅडमी इथे तुमच्या पाल्याला मिळते अकरावी बारावी शिक्षण, जेई, नीट, सीईटी स्पर्धा परीक्षांची तयारी आणि स्टेट बोर्डच्या अभ्यासक्रमाची एकत्रित तयारी. दर्जेदार मार्गदर्शन, अनुभवी शिक्षक वर्ग, सातत्यपूर्ण टेस्ट सिरीज, वैयक्तिक लक्ष, डिजिटल क्लासरूम आणि यशस्वी भविष्यासाठी सर्वोत्तम सोबत. आजच शारदा रँकर्स पॉइंट अकॅडमीमध्ये प्रवेश घेऊन यशाच्या शिखरावर पोहोचण्याची पहिली पायरी ठेवा. आमच्यासोबत तुमचे डॉक्टर, इंजिनियर बनण्याचे स्वप्न नक्की पूर्ण होईल. प्रवेशासाठी संपर्क त्र्याण्णव बहात्तर एकोणऐंशी बावन्न पस्तीस. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. चार वर्षाच्या हरवलेल्या बालकाचा चार तासात शोध, महात्मा गांधी चौक पोलिसांची कौतुकास्पद कामगिरी. मिरज शहरातील जुने बसस्थानक परिसरात हरवलेल्या चार वर्षाच्या बालकाचा अवघ्या चार तासात शोध घेण्यात महात्मा गांधी चौक पोलिसांना यश आलंय. पोलिसांच्या सतर्कतेमुळे व तात्काळ कारवाईमुळे एका कुटुंबाचे बाळ पुन्हा त्याच्या कुशीत परत आले. सायंकाळी सुमारे सहा वाजण्याच्या सुमारास मिरज येथील जुन्या बसस्थानकासमोर अंदाजे चार वर्षाचा मुलगा एकटाच फिरताना आढळून आला. ही बाब डीबी पथकातील अंमलदारांच्या निदर्शनास येताच त्यांनी तात्काळ त्या मुलाला सुखरूप ताब्यात घेतले व महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्यात आणले. डीबी पथकातील अधिकारी आणि अंमलदारांनी तात्काळ सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे तपास सुरू केला. तपासादरम्यान संबंधित बालक आपल्या आईसोबत मिरज शहरात आल्याचे स्पष्ट झाले. त्यावरून पोलिसांनी प्रवास केलेल्या वाहनाचा मागोवा घेत सोनी, तालुका मिरज, जिल्हा सांगली या गावात पोहोचून मुलाचे पालक शोधून काढले. तपासादरम्यान मुलाची आई ही मानसिकदृष्ट्या थोडी कमी समज असल्याचे आढळून आले. त्यामुळे ती बालकाला मिरज बसस्थानक परिसरातच सोडून गेली होती. मुलाचे वडील एमआयडीसी भागात मजुरीचे काम करत असल्याचे समजल्यावर पोलिसांनी त्यांच्याशी संपर्क साधून त्यांना पोलीस ठाण्यात बोलावले आणि बालक त्यांच्या आईवडिलांच्या ताब्यात सुखरूप देण्यात आला. ही यशस्वी कारवाई माननीय पोलीस अधीक्षक संदीप घुगे आणि उपविभागीय पोलीस अधिकारी प्रणील गिल्डा यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. या मोहिमेत सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे, पोलीस उपनिरीक्षक Rupali Gaikwad, police head constable Abhijit Dhangar, महिला अंमलदार साक्षी पतंगे, पोलीस नाईक नाना चंदनशिवे, पोलीस कॉन्स्टेबल मोहसेन टेनमेकर आणि जावेद शेख यांनी परिश्रम घेतले. सदर बालकाचे नाव गणेश संदीप पाटील, वय चार वर्ष, राहणार सोनी, तालुका मिरज, जिल्हा सांगली असे असून त्याच्या सुखरूप पुनर्मिलनामुळे परिसरात समाधान व्यक्त होत आहे. महात्मा गांधी चौक पोलिसांनी दाखवलेली तत्परता आणि संवेदनशीलता निश्चितच कौतुकास पात्र आहे. जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.